हाजी रऊफ पठाण यांच्या पाठपुराव्याला यश, वडजाई रोड कब्रस्तान परिसरात पेवर ब्लॉक बसविण्याचे काम सुरू. धुळे शहरातील वडजाई रोड परिसरातील मुस्लिम कब्रस्तान येथे अल्पसंख्याक निधीतून पेवर ब्लॉक बसविण्याचे काम सुरू झाले आहे. अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत या कामासाठी महाराष्ट्र शासनाने एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. माजी अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यकाळात समाजसेवक हाजी रऊफ पठाण यांच्या पाठपुराव्यामुळे हा निधी मंजूर करण्यात आला. या कामाचा शुभारंभ धुळे शहराचे धर्मगुरू मुफ्ती कासिम जिलानी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी धुळे शहरातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, समाजबांधव आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसाळ्यात कब्रस्तान परिसरात होणाऱ्या पाण्याच्या समस्येमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्येच्या समाधानासाठी हाजी रऊफ पठाण यांनी महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभाग व जिल्हा नियोजन समितीकडे पाठपुरावा केला. यामुळे वडजाई रोड कब्रस्तानसाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन पेवर ब्लॉक बसविण्याचे काम सुरू झाले आहे. या कामामुळे परिसरातील नागरिकांना त्रास कमी होणार असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले असून हाजी रऊफ पठाण यांचे विशेष आभार मानले आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अल्हम्दुलिल्लाह, माइनॉरिटी विकास योजना साल दो हज़ार चौबीस पच्चीस के ज़रिए से अल्हम्दुलिल्लाह साबिक जो अपने पालक मंत्री थे अब्दुल सत्तार साहब, उनके तवस्सुत से शहर धुलिया की नहायत ही मारूफ शख्सियत जनाब हाजी अब्दुल रऊफ पठान साहब और उनके साहबजादे जनाब ज़ोएब पठान साहब ने बहुत ही कलील अरसे में कब्रस्तान के जो ट्रस्टियान थे उनकी गुजारिश पे लगभग एक करोड़ रुपये की लागत से पार्किंग के लिए और रास्तों की साइड से जो पेवर ब्लॉक लगाया है वो काम अल्हम्दुलिल्लाह तकमील को पहुंच चुका है. इसी तरीके से मौसूफ ने सत्तर लाख रुपए का सोलार सिस्टम भी लगाने का यहाँ पे इरादा जाहिर किया है. हम दुआ करते हैं कि अल्लाह तबारक ताला उनके इस हौसले को तकमील तक पहुँचाए. आज के इस प्रोग्राम का यही मकसद था जिसका इफ्तिताह हुआ. Thank you.